नमस्कार मंडळी, येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदान, 24 ऑक्टोबरला, वार शुक्रवार. तर जेवढे मला कमेंटमध्ये प्रश्न विचारत असतात सर्व नंदींचे, सर्व टॉप नंदींचे मी अपडेट घेऊन आलेलो आहे. जेवढे कमेंटमध्ये विचारत असतात तेवढ्या सर्व टॉप नंदींचे अपडेट असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम अपडेट देतो बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा दिवाण्याबद्दल. तर तेजा दिवाणे भावांनो पळणार आहेत का? तर नाही. मला वाटते अजून 4 ते 5 दिवस आरामावर असणार आहेत. मौजे सातेवाडी मैदानामध्ये तेजा आणि दिवाणे हे दोन्ही नंदी पळताना दिसणार नाही. अजून विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा तो म्हणजे भुंगा. मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा जो भुंगा आहे तो पळणार आहे का? तर नाही. मौजे सातेवाडी मैदानात भुंगा देखील पळणार नाही, कारण की भुंगा 2 दिवस आधी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. तर तो सध्या येथे 10 दिवस बिंजोड मैदानात पळताना दिसेल, नंतर डायरेक्ट 9 तारखेला फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना दिसेल. तोपर्यंत भुंगा मुंबईमध्ये असणार. आणि बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण मथुर, मथुर पळणार आहे का? तर नाही. मथुर देखील मौजे सातेवाडी मैदानामध्ये पळणार नाही. बहुतेक डायरेक्ट 9 तारखेच्या फॉर्च्युनर मैदानात किंवा 30 ऑक्टोबरला जे मैदान आहे मोठं विना प्रवेशचं, त्या मैदानात देखील मथुर पळू शकते असं कळलंय की मथुरचं 30 ऑक्टोबरला देखील नियोजन चालू आहे. पण 9 तारखेला तर 100% पळेल फॉर्च्युनर मैदानात मथुर. आणि द्वारलीचा हरण्या 622, मुंबईचा टॉपचा नंदी, हा पळणार आहे का? तर नाही. द्वारलीचा हरण्या 622 देखील मौजे सातेवाडी मैदानात पळणार नाही. काही जण बरेच कमेंटमध्ये विचारत असतात बब्याबद्दल, बुलढाणा एक्सप्रेस बब्या तो पळणार आहे का? तर भावांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील नाही पळणार. मी स्वतः कॉन्टॅक्ट केले, पण बब्या देखील उद्या आपल्याला, सॉरी, मौजे सातेवाडी मैदानात पळताना दिसणार नाही. अजून एक टॉपचा नंदी पळताना दिसणार नाही, तो म्हणजे शाकीरभाई शाकीरभाई पठाण, अमित शेठ भाटले पुणे यांचा जो चिमण्या आहे, चिमण्या देखील सातेवाडी मैदानात पळताना दिसणार नाही. त्यांचा फक्त राजा दिसेल. तर आत्ताच त्याची खरेदी विक्री झाली होती 50-50 पर्सेंटमध्ये 82 लाखाला. तोच हा राजा आपल्याला पळताना दिसेल मुंबईचा चिर्लेचा मेहरबान सोबत. राजा आणि मेहरबान ही जोडी 100% पळताना दिसेल मौजे सातेवाडी मैदानात. राजा आणि मेहरबान म्हटल्यावर त्यात मापाची बैल आहेत, नक्की टॉप स्पीड लागेल राजा आणि मेहरबानला मौजे सातेवाडी मैदानात. तर सौ उर्मिलाताई गायकवाडांचे दोन टॉपचे नंदी आहेत, ते म्हणजे अर्जुन आणि कंदूर राजा. तर भावांनो, कंदूर राजा पळणार आहे का? तर नाही. मौजे सातेवाडीमध्ये कंदूर राजा पळणार नाही. अजूनपर्यंत कंदूर राजा 7 ते 8 दिवस पळणार नाही. त्याचं कारण आहे त्याच्या पायाला दुखापत झालेली आहे कंदूर राजा त्यामुळे कंदूर राजा आपल्याला 7 ते 8 दिवस आरामावर असणार आहे, म्हणून सातेवाडी मैदानात कंदूर राजा दिसणार नाही. तर उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुन पळणार आहे का? तर हो, अर्जुन पळतोय बब्यासोबत. टॉपची जोडी आहे, नेहमी पळत आलेली अर्जुन आणि बब्या घाणंदचा. ही जोडी 100% पळताना दिसेल. अर्जुन आणि बब्या म्हटल्यावर नक्कीच टॉपचा स्पीड लागणार या जोडीला. आणि भावांनो, अजून एक अपडेट देतोय खात्रीशीर. ज्या नंदीची आपण वाट पाहत असतो तो नंदी पळतच नाही जास्त तीन फेरेत, तो नंदी येते, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन. लखन मौजे सातेवाडी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मागे आपल्याला काठापूर मैदानात दिसला होता, त्याच्यात व्यतिरिक्त 2 महिने तरी आपल्याला लखन दिसलाच नाही. पण काठापूर नंतर आता आपल्याला मौजे सातेवाडी मैदानात लखन पळताना दिसेल. त्याचा पैरा असणार आहे नवीन नंदी. त्या दिवशी देखील नवीन नंदीसोबत त्या काठापूरला चांगला टॉपमध्ये पळाला होता लखन, टॉप स्पीड लागला होता, तिथे टॉप टॉपच्या गाड्या मारल्या होत्या लखननी नवीन नंदीला घेऊन. तर पुन्हा एकदा तसाच नवीन नंदी घेऊन येतोय लखन मौजे सातेवाडी मैदान गाजवायला. अजून भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील सप्तहिंद केसरी बॉस, सुंदर बॉस. सुंदर बॉस पळणार आहे का? तर हो, सुंदर बॉस 100% मौजे सातेवाडी मैदानात पळताना दिसेल. तर त्याचा पैरा कोणासोबत? तर मला असं कळलंय, त्याचा पैरा त्या दिवशी जी जोडी पळाली मल्हार आणि सुंदर बॉस, तीच असू शकतो, नाहीतर बिरजासोबत. म्हणजे सुंदर बॉसचा पैरा असणार आहे मल्हार किंवा बिरजा या दोघांपैकी एक सुंदर बॉसचा पैरा असणार आहे. बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट, रॉकेट म्हणजे कोण? घोट सर्जा. आणि आत्ताचा टॉपचा नंदी, जाईल तिथे गुलाल असा कारुंड एक्सप्रेस चिक्या. ही जोडी 100% पळणार आहे मौजे सातेवाडी मैदानात, घोट सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या. आणि बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट संबोधला जाणारा पैलवान अभिजित भैया पवार, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं कालीच सर्जा. सर्जा पळणार आहे का? तर हो, सर्जा 100% पळेल, पण त्याचा अजूनपर्यंत मला पैरा माहिती नाही झालेला. आता राहिला बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलोय. बकासूरचं अजून नियोजन कन्फर्म नाही, कारण त्यांचं अजून पैऱ्यांचं चाललेलं आहे. मी चौकशी केली, सातेवाडी मैदानाबद्दल नियोजन चालू आहे, पण नियोजन झालेलं नाही अशी अपडेट आहे. कारण की लखनचा पैरा नवीन नंदीसोबत आहे, मेहरबानचा देखील पैरा झालेला आहे. आता राहिलाय कोण? माझ्या अंदाजानुसार पैरा असला तर वेगाचा शेवट सर्जा किंवा मुरुम सुंदर या दोघांपैकी एक असू शकतो, पण अजूनपर्यंत कन्फर्म नियोजन नाही. धन्यवाद.